नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 2 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर ते अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच्या आज करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट असते, ज्याला पिन कमेंट म्हणतात, तर त्या पिन कमेंटमध्ये तुम्हाला त्याची लिंक उपलब्ध आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲपबाबत. आता आपण लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेणार आहोत. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सबस्क्राईब केलेलं असो नसो, तुम्ही फ्री कोर्सचे मेंबर असाल, प्रीमियम ग्रुपचे मेंबर असाल, पेड कोर्सचे मेंबर असाल, सर्वांसाठी उद्याचं लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की एक दिवस आड म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन उपलब्ध असतं. गुरुवारी म्हणजेच 3 जुलै 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि या लाईव्ह मार्केट सेशनचं जी वेळ आहे ही सकाळी 9 वाजता असते. सकाळी 9 वाजता हे सेशन चालू होतं आणि 10:30 वाजेपर्यंत असतं. उद्याचं सेशन अजिबात चुकू नका, कारण उद्या बऱ्याच गोष्टींची माहिती लाईव्ह सेशनमध्ये मिळणार आहे. तर हे झालं दोन गोष्टींची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये ही एक लेवल दिलेली होती आणि ही एक लेवल दिली होती. ओके, ही वरची लेवल कुठली होती? 25,505 ची होती. खालची लेवल कुठली होती? 25,465 ची होती. आणि काय सांगितलं होतं, हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून काम करेल.
बरोबर. जर ब्रेकआउट झालं आणि ह्याच्या खाली टिकलं तरच सेलिंग येईल असं कालच सांगितलेलं होतं. आज काय झालं बघा, आज गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर नॉर्मली काय होतं, प्रॉफिट बुकिंग येतं. त्या पद्धतीनं प्रॉफिट बुकिंग आलं. कुठपर्यंत येतं, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया असतो तिथपर्यंत येतं, तिथपर्यंत आलं, बरोबर. आणि ह्या सगळ्या फॅक्ट आपण आधीच सांगितलेल्या असतात. आज लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सुद्धा आपण ह्या गोष्टीची चर्चा केली आणि त्यानंतर तेजी व्हायला लागली. जेव्हा तेजी व्हायला लागली तेव्हा मी तुम्हाला आधीच एक लेवल दिली होती की 25,600, 25,600च्या वर ही तेजी जाणार नाही. तुम्ही बघू शकता 25,591-92च्या आसपास कुठेतरी हा हाय बसलाय आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आणि ज्या वेळेला सेलिंग होत होतं त्यावेळेलाच मी तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या आणि ही कॅन्डल चालू असताना, रेड कॅन्डल चालू असताना मी तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या. एक म्हणजे 25,575 आणि दुसरी दिली होती 25,550. मी काय सांगितलं होतं, आता इथून खाली येतंय, खाली येऊन जर समजा इथूनच वर जायला लागलं तर काय होईल, मग ही 25,600ची लेवल कदाचित ब्रेक होऊन आपण आणखीन थोडंसं वर जाऊ शकतो. मात्र असं झालं नाही आणि खाली येताना ही खालच्या बाजूची लेवल 25,550ची लेवल जर ब्रेक झाली तर आपण खाली येत येत ह्या लेवलपर्यंत येऊ शकतो, बरोबर. आणि ही लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक झाली तर मग ह्या लेवलचा विचार करता येईल आणि ही लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक झाली तर आणि सेलिंगचा विचार करता येईल. आपण स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता ज्या वेळेला आपण दिलं होतं त्यानंतर काय झालं, त्यानंतर सेलिंग आलं. सेलिंग आलं पण आपल्याला काही ह्या लेवलपर्यंत आलं नाही. त्यानंतर पुन्हा बाउन्स झाला. मग आता ही लेवल जी सपोर्ट म्हणून काम करत होती 25,550ची, ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागली आणि तिथून मग परत सेलिंग आलं, परत वर गेलं, परत सेलिंग करत करत आपण 25,505 पर्यंत आलो. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचं हळू सेलिंग येतं त्यावेळेला आपल्याला लक्षात ठेवायचं की मार्केट साईडवेज होण्याची शक्यता जास्त असते. एकदा 25,505 ला टच झालं म्हणजे आपलं इथून खालचं टार्गेट पूर्ण झालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर बाउन्स आला. बाउन्स आला कुठपर्यंत आला, बरोबर 25,550 पर्यंत आला. परत सेलिंग झालं, जवळजवळ आपण 25,505 पर्यंत परत आलो होतो. थोडंसं खाली राहिलं, परत वर गेलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खाली 25,505चा सपोर्ट घेतोय, वर 25,550चा रेझिस्टन्स घेतोय आणि साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. तर अशा प्रकारे साईडवेज झालेली मुवमेंट आज आपण बघितली आणि आजच्या दिवशी जास्त मोठी मुवमेंट झाली नाही. खरं म्हणजे मी मागच्या 2-3 दिवसापासून सोमवारपासून सांगतोय की 30 तारीख, 1 तारीख आणि 2 तारीख या 3 तारखांवर, या 3 दिवसांवर हा कालखंड जो आहे याच्यावर लक्ष ठेवा. इथून एक मोठी मुवमेंट स्टार्ट होऊ शकते. आपण आता चेक करूया. जसं 25 तारखेला सांगितलं होतं, 25 तारीखच्या आधी की 25 तारीख नंतर मोठी मुवमेंट होणार आहे आणि 25 तारीख लाच आपल्याला लक्षात येईल 100 पॉईंट गॅप अप ओपन झालं आणि 25,000चा जो लो बनलेला तिथून 25,650 पर्यंत म्हणजे जवळजवळ 650 पॉईंटची रॅली आपण बघितलेली होती. आता बरोबर कालपासूनच आपल्याला हे थोडंसं सेलिंग बघायला मिळतंय, थोडंसं साईडवेज झालंय. उद्या काय होतंय, कंटिन्यू होतंय का पुन्हा बाउन्स येतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. उद्यासाठी आपण काय विश्लेषण करू शकतो, तर उद्यासाठी आपल्याला जर विश्लेषण करायचं असेल तर मी थोडंसं काय करेन, ह्या लेवल ज्या आहेत ना, आता हा सपोर्ट आहे ना, हा थोडासा वरच्या दिशेनं सरकवेन. म्हणजे हा जो सपोर्ट आहे 25,505चा, हा मी 25,525 ला नेतो. ओके, थोडासा वर नेतो. आणि हा जो सपोर्ट आहे हा 25,500 ला आणतो, 25,500. ओके, म्हणजे आता काय होईल उद्यासाठी, आता काय आहे उद्यासाठी तुम्हाला आता दोन लेवल आहेत, म्हणजे आपण आता काय करूया, ही लेवल तात्पुरती काढून टाकूया, बरोबर, म्हणजे कन्फ्युजन नाही होणार. उद्यासाठी तुम्हाला काय आहे, खालच्या बाजूला सपोर्टला 25,525 ची लेवल आहे आणि खाली 25,500 ची लेवल आहे. वरच्या बाजूला काय आहे, 25,550 ची लेवल आहे आणि 25,575 ची लेवल आहे. म्हणजे खाली इथे बघितलं तर तुमच्या काय लक्षात येतंय, हा एरिया 25 पॉईंटचा आहे, हा एरिया किती आहे 25 पॉईंटचा आणि हा एरिया किती आहे 25 पॉईंटचा. म्हणजे असे आपण तीन भाग केलेत आणि तुमच्या लक्षात येईल की आज दुपारी एकदा सकाळचं हे झाल्यानंतर दुपारपासून ह्या दोन लेवलमध्येच जास्त काळ राहिलं, थोडंसं इथे खाली गेलं होतं पण जास्त काळ ह्या एरियामध्येच राहिलंय. आता आपल्या दृष्टीनं काय आहे, हा एरिया जो वरचा आहे हा रेझिस्टन्सचा एरिया आहे, बरोबर, आणि हा खालचा एरिया हा कसला आहे, सपोर्टचा एरिया आहे, बरोबर. हे मुद्दाम तुम्ही आखून ठेवा आणि उद्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सुद्धा मी तुम्हाला ह्याच्यावर माहिती देणार आहे. त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल, जर समजा इथून खाली जायला लागलं तर आपण कुठपर्यंतचा विचार करू शकतो, ह्या लेवलपर्यंतचा विचार करू शकतो. आणि इथून जर खाली जायला लागलं तर मग आणखीन सेलिंग होईल, आपण ह्या लेवलचा विचार करू शकतो, बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याला खाली जात असतानाची मुवमेंट होईल. इथून जर वर जाणार असेल तर आपण कुठपर्यंतचा विचार करू शकतो, ह्या लेवलपर्यंतचा 25,575 पर्यंतचा विचार करू शकतो. आणि इथून जर वर जाणार असेल तर मग आपण काय करू शकतो, साधारण 25,600 च्या आसपास जो हाय बनलाय तिथपर्यंतचा विचार करू शकतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला छोटी छोटी टार्गेट ठेवून आता काम करायचं आहे, कारण मार्केट साईडवेज आहे. जर खालच्या दिशेनं जायला लागलं आणि ही लेवल म्हणजे कालचा लो जो आहे तो ब्रेक केला तर मात्र एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. तर तोपर्यंत आपण ह्या दोन लेवलचा म्हणजे ह्या दोन झोनचा उपयोग सपोर्ट झोन आणि रेझिस्टन्स झोन म्हणून करणार आहे. तर हे झालं निफ्टी 50चं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीच्या अनालिसिसकडे येऊया. बँक निफ्टीमध्ये काय झालं बघा, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सकाळपासून थोडासा जोर नव्हता. बँक निफ्टीमध्ये निफ्टी आपल्याला चांगली तेजी करत होतं पण बँक निफ्टीमध्ये तो जोर नव्हता. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता गॅप अप ओपन झालं, थोडं वर जायचा प्रयत्न झाला, आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग आलं. तुम्ही ह्या लेवलपासून जर एक हे लावून बघितलं फिब रिट्रेसमेंट तर 50%च्या आसपास रेजिस्टन्स घेऊन आपल्याला खाली येताना बघायला मिळालंय. तर त्यामुळे इथून ओपन झाल्यानंतर खाली आलं, खाली येत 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 आपल्याला ही जी लेवल दिली होती याच्या आसपास ना बराच वेळ थांबलं. म्हणजे इथे जर तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल बरोबर सपोर्ट घेतलाय, परत खाली गेलं, इथे ब्रेकडाऊन सुद्धा झालं, पण ब्रेकडाऊन झालं ते फॉल्स ब्रेकडाऊन झालं, फेकआउट झाला. हा जो ब्रेकआउट झाला हा फेकआउट झाला, कारण त्यानंतर अचानक बाउन्स आला आणि आपण बघू शकतो की खूप मोठी आपल्याला रॅली बघायला मिळाली, बरोबर. तर हे जे झालं बँक निफ्टीमध्ये, निफ्टीमध्ये त्या काळात काही झालं नाही, निफ्टी शांत राहिली, सेन्सेक्स शांत राहिला, पण बँक निफ्टीमध्ये मात्र अचानक मोठी रॅली आपल्याला बघायला मिळाली. आता उद्याच्या दृष्टीनं काय आहे तर ते आपण बघूया. उद्याच्या दृष्टीनं मी काय करतो, तुम्हाला दोन लेवल वरच्या बाजूला काढून दाखवतो. ओके, तर हा जो एरिया आहे ना, हा एरिया रेझिस्टन्सचा एरिया आहे. तुम्ही बघू शकता की इथूनच आपल्याला सेलिंग आलं होतं, वर गेलं होतं पण वर जास्त टिकलं नव्हतं, बरोबर. त्यानंतर परत वर जाताना इथूनच खाली आलं होतं. त्यामुळे हा जो एरिया आहे, हा जो एरिया दिसतोय तुम्हाला, हा एरिया रेझिस्टन्सचा आहे. साधारण कोणता आहे, 57,496, म्हणजे 57,500चा एरिया आहे असं समजूया. आणि वर काय आहे, 57,530चा आहे. म्हणजे 57,500 आणि 57,530. बघा आज बरोबर तिथेच हाय बनवून आपण खाली आलोय, परत वर जाताना तिथेच रेझिस्टन्स घेऊन खाली येतोय. तर त्यामुळे आता काय होईल, जर इथून खाली यायला लागलं तर मग परत काय होऊ शकतं, साधारणपणे आपल्याला लक्षात ठेवायचं की हा इथे सपोर्ट होता, बरोबर, 57,400च्या बाबतीत. जर 57,400 खालच्या बाजूला तुटलं तर परत आपण काय होऊ शकतो, 57,300, 57,200 ह्या लेवलकडे आपल्याला पुन्हा एकदा किंमत येताना बघायला मिळू शकते. मात्र जर इथे फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झाली आणि ह्या एरियातनं वर जायला लागली तर ऑलरेडी काय झालंय बघा, इथे एकदा रेझिस्टन्स घेतलाय, इथे एकदा रेझिस्टन्स घेतलाय, इथे एकदा रेझिस्टन्स घेतलाय, तीनदा रेझिस्टन्स घेतलाय आणि तिन्ही वेळा काय होतंय, आपण खूप खालनं येऊन तो ब्रेक करायचा प्रयत्न करतोय, बरोबर. आणि इथे सुद्धा खूप खालनं येऊन ब्रेक करायचा प्रयत्न करत होतो. आता जर समजा इथेच ओपन होऊन इथनं वर जायला लागलं तर तो ब्रेक होण्याची शक्यता आहे, कारण बायरला आपली सगळी ताकद इथून वर जाईपर्यंत लागली आणि त्यामुळे हा रेझिस्टन्स ब्रेक झाला नाही. इथे सुद्धा काय झालं, बायरला सगळी ताकद इथे लावावी लागली, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. पण जर इथल्या इथेच आपल्याला युटर्न येऊन वर जात असेल तर मात्र काय होईल, बाहेरची ताकद पुरू शकेल आणि ही आपल्याला 57,530च्या वर जर टिकला तर मग आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकेल. नाही झालं तर इथून खाली येऊन आपण ह्या झोनपर्यंत पुन्हा येऊ शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. बँक निफ्टीच्या दोन्ही बाजूंना मुवमेंट कशा होऊ शकतात हे मी तुम्हाला सांगून ठेवलंय. उद्या लाईव्ह मार्केट सेशनला आपण ॲक्च्युअल विश्लेषण करणार आहोत. सेन्सेक्समध्ये काय झालं बघा, सेन्सेक्समध्ये तुमच्या लक्षात येईल की आपण जो सपोर्ट झोन दिलेला होता, हा सपोर्ट झोन दिलेला होता. वरच्या बाजूला 83,625 ची लेवल होती, खालच्या बाजूला 83,515ची लेवल होती. काय झालं, आज गॅप अप ओपन झालं. तुम्ही बघू शकता इथे ओपन झालं. ओपन झाल्यानंतर कुठपर्यंत सेलिंग आलं, इथपर्यंत आलं. आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया असतो तिथपर्यंत आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. त्यानंतर बाउन्स आला. बाउन्स आला तो कुठपर्यंत गेला, साधारणपणे तुम्ही बघू शकता की हा जो एरिया आहे हा रेझिस्टन्सचा एरिया होता, या एरियापर्यंत हा बाउन्स गेला. त्यानंतर एक सेलिंग आलं. सेलिंग येत असताना कुठपर्यंत आलं, पहिल्यांदा ह्या लेवलचा सपोर्ट घेतला, मग ती थोडीशी ब्रेक झाल्यासारखी दाखवली, परत सपोर्ट घेतला, परत आपण इथे पूर्ण दिवसभर ही 83,625 ची लेवल आहे, ह्या लेवलचा आपण सपोर्ट घेत थांबलेलो बघायला मिळालो. आता काय झालंय, 83,625च्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे. वरच्या बाजूला जाताना आपल्याला काय आहे, 83,750च्या आसपास ही रेझिस्टन्स लेवल आहे. कारण दुपारचा पूर्ण वेळ आपण जर इथे बघितलं तर 83,625चा सपोर्ट, 83,750चा रेझिस्टन्स अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळालं. खाली जर यायला लागलं आपल्याला काय करायला लागेल, जसं तिकडे शिफ्ट केलंय तसं मी इथे सुद्धा थोडंसं शिफ्ट करू शकतो, पण ते मी तुम्हाला उद्या दाखवेन. ओके, उद्याच्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये दाखवेन. तर जर समजा खाली जायला लागलं आणि खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, आपण पुन्हा खाली जाऊ शकतो आणि ह्या लेवलपर्यंत आपल्याला जाताना बघायला मिळू शकेल. मात्र इथनं वर गेलं 83,750च्या वर टिकलं तर काय होईल, 83,850च्या आसपासची ही लेवल आहे, 83,950च्या आसपासची ही लेवल आहे, 925च्या आसपासची आहे. तर इथपर्यंत आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला सेन्सेक्समध्ये दिसते. मी आज मुद्दाम काय केलंय, दोन्ही बाजूनं सांगितलंय, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. उद्या त्या दृष्टीनं आपण तयार राहणं आवश्यक आहे. एक्झॅक्ट काय होईल ते उद्या सकाळी मार्केट ओपन होण्यापूर्वी लाईव्ह मार्केट सेशनमध्ये मी ॲस्ट्रोनुसार आपल्याला काय वाटतंय हे सांगण्याचा प्रयत्न करीन. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर, त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल, आजच पहिल्यांदा किंवा अलीकडेच तुम्ही हे व्हिडिओ बघायला लागले असाल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. शेअर मार्केट मराठीचे जे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. शक्यतो व्हॉट्सअप आणि फेसबुक करा, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम करा, फेसबुक सुद्धा ग्रुप जॉईन करू शकता. या सर्व ग्रुपची जी लिंक आहे ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते जॉईन करू शकता. त्याबरोबर तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता.
ॲप, तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOSचं ॲपसुद्धा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, तर ते डाउनलोड करून इन्स्टॉल करा, बरोबर. तर ह्या दोन गोष्टी करणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. अशा 3 लेवलमध्ये देण्यामागचा उद्देश असा असतो की फ्री कोर्समधला कंटेंट बघून जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही प्रीमियम ग्रुपमध्ये या, प्रीमियम ग्रुपचा कंटेंट आवडला तर पेड कोर्समध्ये या, बरोबर. तर डायरेक्टली तुम्हाला हे न होता आणि आपण स्टेप बाय स्टेप शिकत जातो. काही कंटेंट जो आहे फ्री कोर्समधला कंटेंट म्हणजे काय, तर आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर उद्या जे लाईव्ह सेशन असणार आहे 9 ते 10:30 हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याबरोबर FreeCourse असं नाव दिलंय म्हटल्यावर ह्याच्यामध्ये 3 कोर्सेस आपण फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यापैकी पहिला कोर्स आहे तो म्हणजे share market starter course. Share market starter कोर्समध्ये तुम्ही एकदम नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व कन्सेप्ट समजून घ्यायच्या असतील तर अवश्य त्या कोर्समधले व्हिडिओ बघा. अतिशय उत्तम पद्धतीनं बनवलेला तो कोर्स आहे. त्यानंतर आपला सर्वात फेमस फ्री कोर्स म्हणजे टेक्निकल अनालिसिस कोर्स. कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही इतकं विस्तृत आपल्याला त्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. कॉमन वापरले जाणारे सर्व इंडिकेटर्स त्याच्या सेटिंग सकट, प्रॅक्टिकल उदाहरणासकट वापरून दाखवलेले आहेत आणि त्याचा उपयोग कसा करायचा ते शिकवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पहिला स्टार्टअप म्हणजे share market starter course करा. स्टार्टर कोर्स केल्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटमधल्या संकल्पना समजू लागतील. मग तुम्हाला अनालिसिस करायचं असेल तर टेक्निकल अनालिसिसचा कोर्स करा आणि एकदा बेसिक शिकलात, अनालिसिस करायला शिकलात की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर मला ट्रेडर व्हायचं आहे हा तिसरा कोर्स आहे फ्री कोर्समधला आणि हे तिन्ही फ्री कोर्स आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे फ्री ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये हे 3 फ्री कोर्सेस करू शकता. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल फ्री कोर्सेस विषयी तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप संदर्भात माहिती शेअर केली जाईल. त्याचसोबत जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घ्यायची आहे तर तुम्ही आपल्या ॲपमधनं घेऊ शकता. 1 वर्षाची मेंबरशिप त्याच्यामध्ये तुम्हाला घेता येईल. त्यानंतर जर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे, त्यामुळे ॲपमधनं तुम्हाला त्याचं ॲडमिशन घेता येईल. शेअर मार्केट मराठीचा मेगा कोर्स ज्यामध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या 4 सायन्सच्या साहाय्यानं करतो आणि 90 to 95% accurate विश्लेषण करता येतं. तर ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर तो कोर्स आपण आत्मा कोर्स या नावानं आता सुरू केलेलं आहे, त्याच्यासुद्धा ॲडमिशन्स चालू आहेत. अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजला टाईप करून तो तुम्ही या नंबरला पाठवू शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत आणि जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला एक लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करून विचारू शकता. त्यानंतर आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.